हे बघ काय आणलं मी.
काय?
काय आहे?
घरी गेल्या घरी गेल्यावर काढलं होतं त्याचं.
काय ते?
कशी अटकते तशी तशी ना खाव.
अरे बा, गव्हाच्या उंब्या खायला बसली आणि अचानक तुळशी अटकली इकडं. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय मजेत असणार. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे शेतामध्ये. शेत वगैरे दिसत असेल गव्हाचं आपलं. आणि विशेष तुम्हाला दाखवायचं आज सैद वगैरे दाखवायचं होता. बघूया जर दिसलं चांगलंच राहणार आहे. आणखी बरेच दिवस झाले आपला व्हिडिओ शेतामधला नव्हता. ॲक्च्युली घरचे आणि बाहेरचे असेच व्हिडिओ होते. तर आज चला म्हटलं आज शेतातला एक व्हिडिओ घ्या. आणि गहू बघा, तो गहू पहिले लहान लहान होतं, पाणी वगैरे त्यांचं चालू होतं. तर आज पूर्ण असा मोठा झाला, म्हणजे भरत आलेला आहे. आणि जवळपास आता पंधरा दिवसात किंवा एका महिन्यात, अं, पंधरा दिवसात नाही सोंगायला येणार आहे. तिकडचा आला आहे तसं पाहिलं तर. आणि डाबरचा जो भाग आहे तो असा हिरवागार आहे. आणि इकडं आईचं चालू आहे आज. थांबा, थोडंसं जवळ जाऊ आणि नंतर बोलू.
उंबे तोडणं चालू आहे.
नमस्कार.
नमस्कार.
हम्म. उंब्या तोडता येते का?
बरं.
मग तोडत आहे.
तर विडा असला तर चांगलं नाही, ते हाताने व्यवस्थित येत नाही ते.
हातानं कापते.
हे पहा ना, मी मी दोनच
आणि आई पण आहे.
हात
तोडल्या.
आईचा नमस्कार राहिलेला आहे.
आईनं आईनं पहा किती मोठे तोडले.
हात कापते, हात हात कापते.
नमस्कार.
नमस्कार.
तर आज काय करायचं आपल्याला?
ओंब्या भाजायच्या.
उंब्या भाजायच्या आहे.
उंब्या भाजाच्या गव्हा.
गव्हाच्या उंब्या भाजून खाणार आहे आम्ही.
हम्म, छान लागतात ना?
हम्म, छान लागते. आणि विशेष तुम्हाला सांगायचं होतं की मू पण पाहिलं की आम्ही आत्ताच आल्याबरोबर सहज सहज दाखवणार आहे तुम्हाला.
नका झाडू, पण लय वेळ झाला.
हां, आणि सकाळपासून चालू होतं शेतामध्ये जायचं, पण शेतामध्ये जायचं म्हटलं की ते झाकटच पडते.
हम्म.
शेवटी काय पडलेलं, झाकटच पडलेले आहे. संध्याकाळचे सहा वाजलेले, सकाळच्या दहा वाजतापासून म्हटलेलं तिला शेतामध्ये जायचं, शेतामध्ये जायचं.
झाकट नाही पडलं, संध्याकाळ झालेली. हो ना, पण मी आली ना मग.
पण काय फायदा मग आता येऊन आता काय काय आता व्हिडिओमध्ये काय दाखवणार आपण ॲक्च्युली.
पहा ना, मी ओंबे तोडत आहे ना.
हां,
बापरे.
काय हो?
हात नको तोडू.
आता तर उंब्या नाही, आता गहू सोंगायलाच यावं लागणार आहे तुला.
नको तोडू, हातानं कापते, हात कापते.
हां, काय म्हटलं मी, हाताने व्यवस्थित कापला जात नाही ते, हात चिरू शकते त्या उंब्यामुळं, ते विड्यानं कापावं लागते.
हम्म. हात चिरते. हम्म.
आता हार्वेस्टर आले, आता जास्त सोंगाचं काम नसतं गहू.
हम्म.
आधी विडा सोंगेल आहे का?
हम्म.
तर हे तुम्ही म्हणसाल गहू सोंगायला आला का? सोंगायला नाही आला तर फक्त नुसतं उंब्या वगैरे भाजून खाणार आहे आम्ही, त्यासाठीच चालू आहे सर्व तयारी.
सोंगायला.
आणि थोडंसं आजचा व्हिडिओ आम्हाला ॲक्च्युअली घ्यायचा होता, मस्त शेतामध्ये काहीतरी बनवायचं होतं, रेसिपी वगैरे म्हणजे काही खाण्यासाठी. पण ॲक्च्युली ते भाजी वगैरे करण्यात नाही आला आणि जेवण वगैरे झालं नाही आजचं शेतामधलं. चला म्हटलं फक्त आजच्या दिवस आपण उंब्या वगैरे खाणार आहे. इकडं सहज लागलेला आहे छानसं बघा. आता अंधारात कसं खूप उशीर झालेला आहे ॲक्च्युअली. झाडाचा पण तो होता आम्हाला, पण आता वगैरे झाड जाणार नाही ते. तर असं बसलेलं इथं मोहळ.
तर असं आहे, त्याला सहत म्हणतात, मोळ म्हणतात, वेगवेगळे नाव आहे. तर बघा असं दिसलं असेल. आणि हे झाडाचं आम्हाला पण खूप उशीर झालेला आहे, कारण आता इकडं दिवस डुबलेला आहे, पूर्ण दिवस डुबलेला आहे. त्याच्यानं आम्हाला घरी वगैरे जायचं आहे, त्याच्यामुळे आज काही झाडणं होणार नाही. तर हे आपलं पुढच्या व्हिडिओमध्ये होणार आहे झाडणं. आणि इकडे जाणार आपण आता काय चालू आहे का इकडं आईचं आणि राधिकाचं. तर असा गहू आहे आणि समोर आता जे आहे ते सोंगायला आलेलं आहे पूर्ण. आणि वरच्या शेतामध्ये आहे, वरच्या शेतामधलं पूर्णच भरून राहिलेलं आहे. पुढच्या हप्त्यामध्ये तिकडचं निघून जाईल. आणि आधी इथं पण एक सद वगैरे होतं, ते झाडलं खाली होतं, आईने सांगितलेलं, पण ते आपल्या व्हिडिओमध्ये दिसलं आणि आज दाखवायचं होतं, पण आज खूप वरती आहे आणि खूप उशीर झालेला आहे. आणि इकडे काय चालू आहे का अजून आईचं आणि राधिकाचं, दोघेजणी बघा कशा बसलेल्या आहे ढेकळामध्ये. कारण या शेतामध्ये ॲक्च्युअली तिकडे गहू आहे आणि पेटण्याचा भेव आहे, त्याच्यामुळे त्यांना ओंब्या इकडे आणलेला आहे दूर, म्हणजे जेणेकरून गहू वगैरे पेटणार नाही, भीती राहणार नाही.
ओंब्या भाजणं चालू.
हो, हे बघ काय आणलं मी,
नाही.
काय?
काय आहे
घरी गेल्या घरी गेल्यावर काढलं होतं त्याचं.
काय ते,
हे आहे ना ते
काय? कच्चे
तर ते कच्चे आहे सध्या.
ते भरून पिकतात ते घरी.
हां, तर ते घरी गेल्यावर पिकवू शकतात, पण ॲक्च्युअली झाडाला पिकलेले वेगळे असतात.
हो.
तर असे आहे टेंभुर्णे आणि सध्या कच्चेच आहे ते, पण असे नंतर ॲटोमॅटिक पिकतात ते, जसं की आपले चिकू वगैरे पिक पिकतात आणि छान लागतात मस्त.
पिकले नाही दिसले. हम्म.
जेव्हा झाडाला पिकेल तेव्हा आपल्या व्हिडिओमध्ये चांगले दिसणार ते.
हो.
बस कच्चे फक्त दाखवण्यासाठी आणलेलं आहे ॲक्च्युअली राधिकाला, तिने पाहिले नव्हते असं हिचं म्हणणं आहे. पाहिले का तू?
पाहिले सारखे
अंगाला अंगाला लागते बरं त्याचे, डाग पडते त्याचे.
खाल्ले का?
नाही खाल्ले नाही.
खाल्ले कधी? पाहिले का ते पण नाही पाहिले?
<laughs> तुम्ही रात्रीच आणले होते का? पाहिले, खाऊन पाहिले वेगळंच बिया असतात जास्त.
हां, तर ते राधिकाला एक दाखवलं होतं पिकलेलं,
अटकते ते नळल्यात
हा.
झाडाचं एक पिकलेलं दाखवलेलं होतं मी.
नळल्यात अटकते.
तिनं कालच म्हटलं होतं की मी खाल्लेलं नाही आहे, पण श्लोकनं सांगितलेलं आहे टेंभुर्णी वगैरे खायला मी येणार आहे, म्हणून आज
हम्म.
ते खालचं पिक ते खालचं ते खालचं पिकते.
स्पेशल आणलं आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवलं नव्हतं, फक्त सांगितलं होतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे.
हे हे हां, ते पिकते आता.
हे
हम्म.
पिकलं का?
नाही.
नाही ना, पिकलेलं होतं एक, पण एकच होतं, एका झाडास एकाच <laughs> फळासाठी मला जावं नाही वाटलं, कारण खूप उशीर झाला होता म्हटलं.
हो.
तर मग जे खालून हात पुरला तेच आणले सध्याचे. पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा पिकलेले टेंभुर्णी राहतील तेव्हा आपण दाखवणार आहे. पण ॲक्च्युली हे काय करताय आता?
बघूया भाजून उंबे आता.
गव्हाच्या आता तोडले तर भाज्या नाही लागणार भाजी.
तर मस्त की उंब्या वगैरे खाणार आहे आज भाजून. ॲक्च्युली कसा उशीर होत आहे आणि हळूमध्ये उशीर म्हणजे बऱ्याच उशीर झालेला आहे. ॲक्च्युली घरीच खात होता आम्हाला, पण दुसरे काम वगैरे करून आलो डायरेक्ट. म्हटलं ठीक आहे होईल आपलं. तर चला शॉर्ट व्हिडिओ घेतो मी एक दोन आणि नंतर हो हे काय मस्त भाजून चालू आहे इकडं बघा.
भाजूनच छान लागतात. झाला का?
अरे वा, काही खाल्लं का तू असं शेतामध्ये भाजून मुंबे?
नाही.
नाही ना, तर आज खास आपलं कचरा आणणार आहे आणि पेटून चालू आहे. आणि उंब्या आता भाजत आलेला आहे.
त्या भाजल्या का?
हम्म, मस्त भाजलेलं आहे
शिजवून भाजल्या.
हम्म.
आणि आता खायचं आहे. बाकीचे कामं झाले पण आता खूप उशीर होत आहे, आम्हाला लवकर घरी जायचं आहे. घ्यायचं?
छान आहे, छान लागत.
अरे एखादं काही आणायचं होतं भांडं ताट गीट मस्त वावरत नाही, चांगला वाटलं नसतं का ते?
कसं
<coughs> त्याला पूर्ण काय कसं खावं लागतं त्याला आई, कसं खावं लागतं त्याला?
मीठ टाकून खातात का? घोडं घोडं
भाजून पाकडून सुपानं.
असं पाकून.
सुपान पाखडा लागते, पूर्ण ओंब्या चोळायला लागतात.
हा
चोळल्याच्या नंतर पूर्ण त्याला भाजावं लागते डबल आणखी तेला मिठात नाही, आणि नंतर मग ते खावं लागते.
हा
तर असं आहे. पण आता शेतामध्ये आज सहज घेतलेला आहे आजचा व्हिडिओ, यामध्ये फक्त आपण आज दाखवणार आहे की ओंब्या वगैरे भाजलेला आहे. आणि इकडं हे बघा कसं चालू आहे खाणं, <laughs> चोळणं चालू आहे, तर ओंब्या आणि खाणं चालू आहे. तर सर्वांना आवाज दे खाण्यासाठी.
या सर्वजण खायला. हुरडा म्हणतात ना,
गव्हाचा हुरडा.
गव्हाचा हुरडा.
ओंब्या हुरड्या असं म्हणतात. ॲक्च्युली हरभरा पण होता, पण हरभरा सध्या नाही आणला आपण, हरभरा तिकडच्या शेतामध्ये आहे. हरभरा घरीच खाल्लेला आपण भाजून आणि बराच वेळ खाल्ला.
हम्म.
हो ना.
<coughs> अटकली का तुळशी?
आता
मला ठसका लागू राहिला इकडं.
उशी अटकते तशी तशी न खाव,
अरे बा, गव्हाच्या ओंब्या खायला बसली आणि अचानक तुळशी अटकली इकडं.
तशी न खाव ना. आता आपण याला काही नाही आणलं हे करायला.
पाखडलं नाही काही नाही, तसंच खाल्लं काय दुसरं सकट.
हम्म.
आता
अरे बापा, मी असं आहे चालू.
काय कर
इकडे उंब्या चवीने होत नाही तर तिकडे खाणं चालू आहे. उंब्या खायला आल्या आणि तुळशी शेतामध्ये सहज उंब्या वगैरे खायला आल्या आणि तुळशी अटकून घेतलेल्या नळ्यामध्ये.
डायरेक्ट तोंडात टाकले.
आता लगेच काय होते काय जाऊन का दवाखान्यात जावं लागते.
नाही रे बापा, काही नाही.
अटकली का उंबी?
नाही जास्त नाही, थोडस.
उंबी अटकली का उंबीची दशी अटकली?
हे इथं थोडस.
अरे अंदरून अटकली का खालून? ते दिसत आहे गळ्याला लागेल
कुठं?
नाही तर <laughs> खरंच लावलं लागेल.
ते खालून. तर असं आहे, खूप उशीर होत आहे.
तेव्हा चक्कर लाग.
नाही
असं खायचं तर शिकून घे आईच्या हातून. छान लागते का?
एक नंबर. हम्म.
कसं लागते भाजलेलं?
मस्त.
चांगलं.
एक नंबर.
एक नंबर लागते.
हम्म.
आणि हे असे काऊन कापले?
घरी नाही आले आता, घरी पाकडू सुपातने.
घरी खायचे का?
घरी बनवायचं ते
आता उशीर झाला म्हणून थोडंसं सध्या चालू आहे इथं खाणं.
हम्म.
चटणी मीठ टाकायचं मस्त.
हम्म. अरे वा, हे बघ असं खा लागते आईसारखं. ठीक आहे.
मी पण ट्राय करून पाहते.
हात किती काळे होतात त्यानं.
हम्म.
हो, आता काय.
मग मग हातात नाही रुटते, त्यानंतर खाताने नळ्यात पण अटकते.
हाताला वृत्त पण असतं तसं.
असं जर खाल्लं तर पूर्ण नळ्यात अटकणार नाही का? पाय बरं कसं खाल्लं तिनं, किती टुशा आहे त्यामध्ये.
मग पाहतच नाही.
तुषा नाही खा लागत बा.
हम्म. एक काम करायचं, ते हात चोळायचे असे पूर्ण आणि मस्त चेहऱ्याला लावून घ्यायचं.
<laughs>
हा चालते का?
छान छान होतं.
नाही, आम्ही काय करतो लहानपणी जेव्हा शेतामध्ये गव्हाच्या ओंब्या हरभरा खाल्ला शेतामध्ये भाजून, तर जे हात वगैरे काळे झालेले असते ना, एकामेकाच्या चेहऱ्याला पुसत होतो आणि त्या चेहऱ्याला लावत होतो.
हम्म. हम्म.
चेहरा मस्त दिसत होता, त्याच्यामुळे आठवलं मला आता.
मग मला लावा लावता का तुम्ही आता? <laughs>
सांगत आहे का माझी जुनी आठवणी.
जुन्या.
इकडे भरणं पण चालू आहे.
चला.
चला मित्रांनो, थोडंसं हा व्हिडिओ असाच होता. तर या व्हिडिओमध्ये कसं वाटलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.
बाय.